स्वागत आहे मित्रांनो एका नवीन चॅप्टरवर. स्पर्धा परीक्षेसाठी हमखास या घटकावर उदाहरण विचारले असतात, वेग, अंतर आणि वेळ. आणि शक्यतो या घटकावरची उदाहरणं रेल्वेला एखादा पूल ओलांडण्यासाठी किंवा एखादा खांब ओलांडण्यासाठी एवढा वेळ लागतो, तर त्या रेल्वेचा वेग काढा, अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. आता इथं आपल्याला भौतिकशास्त्रातला एक सूत्र लक्षात ठेवावं लागणार आहे, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. हे सूत्र आपल्याला नेहमी लक्षात ठेवावं लागणार आहे. म्हणजे एवढे एवढे अंतर काढण्यासाठी एवढा वेळ लागला तर गाडीचा ताशी वेग एवढा होता. जर वेग दिला असेल आणि या दोन्हीपैकी एक राशी दिली तर तिसरी राशी आपण काढू शकतो. अशा पद्धतीनं त्या राशींचं पक्षांतर करून आपण या सूत्राच्या आधारे तिसरी राशी काढू शकतो. इथं दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रेल्वेची लांबी किंवा पुलाची लांबी मीटरमध्ये दिलेली असते आणि तासी वेग हा किलोमीटरमध्ये असतो. मग आपल्याला परत येतं एक लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एका तासात सेकंद असतात 3600 आणि एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. आणि मग याच्या आधारे उदाहरण सोडवत असताना ज्यावेळेस आपण अंतर किंवा वेग काढतोय, वेळ काढतोय, त्यावेळेस ह्या दोन राशीचा आपल्याला उपयोग होणार आहे. मग 18/5 आणि 5/18 यांचं छोटं रूप येणार आहे. ते कधी वापरायचं आहे, तर वेग आणि वेळ काढत असताना आपल्याला यातलं 18/5 हे याचं छोटं रूप वापरावं लागतंय. आणि ज्यावेळेस अंतर काढायचं असतं त्यावेळेस आपल्याला 5/18 हे वापरावं लागणार. आता इथं आपल्याकडे जो दिलेला वेळ आहे तर खांब ओलांडण्यासाठी गाडीला किती वेळ लागतो असा प्रश्न आहे. 300 मीटर लांबीची तासी 72 किलोमीटर, तासी 72 किलोमीटर म्हणजेच एका तासात 72 किलोमीटर जाते गाडी, एका तासात 72 किलोमीटर गाडी जाते, म्हणजेच 3600 सेकंदात 72,000 किलोमीटर जाते हे आपण म्हणू शकतो. गाडीची लांबी 300 मीटर आहे, गाडीची लांबी 300 मीटर आहे.
तर हे दोन पद्धतीने आपण सोडवू शकतो. ज्यावेळेस आपल्याला वेग आणि वेळ काढायचा आहे त्यावेळेस अंतर भागिले वेळ बरोबर वेग या सूत्राचा वापर करून आता अंतर किती ओलांडायचं, इथं दिलं 300 मीटर, म्हणजे रेल्वेला एक खांब ओलांड, इथं हा खांब आहे असं समजा आणि ही रेल्वे आहे आणि ह्या रेल्वेची लांबी 300 मीटर आहे. जर ह्या रेल्वेला हा खांब ओलांडायचा असेल, त्या खांबाची जी लांबी आहे ती इथं काउंट केली जात नाही. म्हणजे रेल्वेचं पहिलं टोक इथून पुढे आलं आणि ज्यावेळेस रेल्वेचं शेवटचं टोक या खांबाला पार करेल त्यावेळेस रेल्वेनं ह्या खांबाला पूर्णपणे ओलांडला असं म्हटलं जातं. म्हणजेच या खांबाला ओलांडण्यासाठी रेल्वेला अंतर जे ओलांडायचं आहे ते आहे 300 मीटर. मग 300 मीटर आणि आपल्याला या सूत्रानुसार वेळ काढण्यासाठी वेळ बरोबर गुणुले 18/5, 18 1 18, 18 चौक 72, 5 1 5, 5 6 30, परत 0, 4 1 4. आणि हा वेळ जो आलाय तो सेकंदामध्ये आहे 15 सेकंद. हेच उदाहरण आपण हे 18/5 कधी घ्यायचं किंवा हे सूत्र कसं मांडायचं याचा विचार न करता एक दुसऱ्या पद्धतीने करू शकतो. ती पद्धत अशी आहे बघा, ती पद्धत म्हणजे आपल्या गुणोत्तर प्रमाणाची पद्धत आहे. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. गाडीची लांबी 300 मीटर आहे, गाडीचा वेग 72 किलोमीटर आहे तासातला. एका तासात 3600 सेकंद असतात. 3600 सेकंदात गाडी 72,000 मीटर जाते. तर खांब ओलांडायचा म्हणजे गाडीला फक्त 300 मीटर तिच्या लांबी एवढी अंतर कापावं लागणार आहे. 300 मीटरसाठी किती वेळ लागेल या पद्धतीने आपण गुणोत्तर मांडलं आणि मग या दोन्हीचा गुणाकार केला तर इथली जी किंमत आहे सेकंदाची वेळेची ती आपल्याला मिळणार आहे प्रश्नचिन्हाची. मग हे आपण असं करू शकतो, 3600 गुणिले 300 भागिले 72,000. या 3 शून्याला इथले 2 शून्य, इथला एक शून्याला इथला एक शून्य गेला. 12 त्रिक 36, 12 सकून 72.
या पद्धतीने आपण मांडून घेतलं. 3600 गुणिले 300, 72,000 गुणिले इथलं जे प्रश्नचिन्ह आहे ते, आणि मग प्रश्नचिन्हाची किंमत किंवा वेळेची किंमत काढण्यासाठी या पद्धतीने आपण प्रक्रिया केल्यानंतर या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, ह्या एका शून्याला इथला एक शून्य गेला, 12 त्रिक 36, 12 सहा 72, इथं 30 राहिले, 6 1 6, 6 पंचे 30, वर 3 आणि 5 राहिले. म्हणजेच या राशी आपण तासाच्या सेकंदात बनवून घेतल्या आणि ह्या राशी किलोमीटरच्या मीटरमध्ये बनवून घेतल्या त्या. 15 सेकंद इतका वेळ खांब ओलांडण्यासाठी त्या रेल्वेला लागणार आहे आणि 15 सेकंद आपल्याकडे पर्याय आहे 2. ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचं उदाहरण येतं त्यावेळेस आपली जम्बलिंग होण्याची शक्यता असते. 5/18 घ्यायचं का 18/5 घ्यायचं, त्यापेक्षा ही पद्धती खूप सोपी वाटते. खूप सोप्या कमी वेळात यानुसार आकडेमोडी होते. आपण इथून पुढे हीच पद्धती वापरून उदाहरण सोडवणार आहोत. आणखीन एक उदाहरण पाहूया. हेही गणित आपल्यासमोर उभं आहे. वेग आणि अंतर याच्यावर आधारित आहे. वेग आणि अंतरामध्ये आपल्याला दिलेला ताशी वेग हा <clears throat> किलोमीटरमध्ये असतो, <clears throat> गाडीची लांबी मीटरमध्ये दिलेली असते, त्यामुळे त्या राशींचं कन्व्हर्शन होणं गरजेचं असतं. एका तासात 3600 सेकंद असतात आणि एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. याचं संक्षिप्त रूप 18/5 होतं. ज्यावेळेस आपल्याला अंतर काढायचं असतं त्यावेळेस 5/18 दिलेल्या राशींचा गुणावा लागणार आहे आणि ज्यावेळेस वेग किंवा वेळ काढायचा असेल त्यावेळेस 18/5 आपल्याला गुणावं लागणार आहे. आणि हे सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ज्यावेळेस वेग काढायचा असेल त्यावेळेस अंतर भागिले वेळ, ज्यावेळेस वेळ काढायचा असेल त्यावेळेस अंतर भागिले वेग, अशा पद्धतीने आपण सूत्र मांडून हे करू शकतो. हे गणित आपण दोन पद्धतीने करणार आहोत. प्रथम आता बघा, 400 मीटर 450 मीटर लांबीची आगगाडी आहे आणि तिला एक विजेचा खांब ओलांडायचा. आपण आता बघितल्याप्रमाणे हा विजेचा खांब असं गृहीत धरा आणि आगगाडी आहे ही 450 मीटरची आगगाडी आहे. या आगगाडीला हा खांब ओलांडायचा म्हणजे आगगाडीचं पहिलं टोक या खांबाच्या पुढे येऊन जोपर्यंत शेवटचा आगगाडीचं टोक या खांबाच्या इकडल्या बाजूला येत नाही तोपर्यंत आपण आगगाडीनं तो खांब ओलांडला म्हणत नाही. म्हणजेच आगगाडीला अंतर आता किती कापावं लागणार आहे? 450 मीटर अंतर कापावं लागणार आहे. आणि मग 450 मीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला इथं काय काढायचं आहे? वेळ काढायचा आहे. आणि मग वेळ बरोबर आपल्याला त्या सूत्राचा उपयोग करत असताना अंतर भागिले वेग. आता अंतर किती आहे मग खांब ओलांडायचा म्हणल्यानंतर 450 मीटर आहे. 450 वेग किती आहे गाडीचा? 54 किलोमीटर ताशी आहे. तो 54 किलोमीटर ताशी लिहिला आणि ज्यावेळेस वेग आणि वेळ काढायचा आहे त्यावेळेस गुणिले 18/5 करतो आपण.
या पद्धतीनं 18 एके 18, 18 त्रिके 54, 3 एके 3, 3 एके 3, 1 उरले 15 झाले, 3 5 15, पुढे 0, 5 एके 5, 5 त्रिके 15, 0. हा भागाकार आला 30 सेकंद आणि 30 सेकंद आपल्याकडे पर्याय आहे चौथ्या क्रमांकाचा. अशा पद्धतीने उदाहरण आपण सोडवू शकतो. हेच उदाहरण दुसऱ्या पद्धतीने आपण असं सोडवू शकतो. गाडीचा ताशी वेग किती आहे म्हणजे सेकंदात, एका तासात 3600 सेकंदात, 3600 सेकंदात गाडी किती किलोमीटर जाते? 54 किलोमीटर जाते, म्हणजेच 54,000 मीटर मध्ये. आता गाडीचा आपल्याला काढायचा काही वेळ, इथं आपण प्रश्नचिन्ह दिलं आणि गाडीला अंतर किती कापायचं आहे तर गाडीच्या लांबी एवढं. गाडीच्या लांबी एवढं का, तर इथं तुम्हाला मी स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. मग या दोन्हीचा तिरकस गुणाकार, या दोन्हीचा तिरकस गुणाकार केला किंवा या दोन्हीच्या तिरकस गुणाला या न भागलं तर आपल्या प्रश्नचिन्हाची किंमत येते, म्हणजेच 3600 गुणुले 450 भागिले 2 शून्याला 2 शून्य गेले, एका शून्याला 1 शून्य गेला, 5 9 45, 5 6 सॉरी 9 6 54, 6 1 6, 6 6 36, 6 आणि 5 राहिले, या दोन्हीचा गुणाकार आला 30 आणि इथली राशी आपली मिळाली आणि तिचं एकक होतं सेकंद, म्हणजे 30 सेकंद ह्याही पद्धतीने आलं. तुम्ही ही पद्धती वापरू शकता किंवा ही पद्धती वापरू शकता, जी पद्धती तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही फक्त आपल्याला रेल्वेची लांबी दिल्यानंतर काय विचारलंय हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. यानंतर आपण आणखीन एक उदाहरण बघूया. तासी 63 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 385 मीटर लांबीच्या गाडीची लांबी 385 मीटर आहे, 85 मीटर आहे आणि गाडीचा वेग एका तासातला 63 किलोमीटर आहे. लांबीच्या आगगाडीला एक विजेचा खांब. मग इथं काही वेळेस एखादा माणूस विचारतील ओलांडण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. विचारलंय काय आपल्याला, वेळ विचारलाय. मग वेळेचे सूत्र असं असतं, त्या सूत्राच्या आधारे आपण असं बनवतो, अंतर भागिले वेग. आणि ज्यावेळेस वेळ किंवा वेग काढतो त्यावेळेस आपण 18/5 त्या राशीनं गुणतो. आता अंतर किती आहे, वेग आपल्याला माहिती आहे, वेग किती आहे 63 किलोमीटर तासाला आहे, पण अंतर किती ओलांडायचं आहे, तर अंतर ओलांडायचं आहे, हा खांब आहे आणि ही 385 मीटर लांबीची रेल्वे आहे. ही रेल्वे हा खांब ओलांडणार म्हणजे हिचं पहिलं आणि शेवटचं टोक ह्या खांबाच्या बरोबर बाहेर येणार आहे. म्हणजे ह्या रेल्वेनं ह्या खांबाला ओलांडायचं म्हणजे कापलेलं अंतर हे आहे 385 मीटर. मग त्या किमती आपण घालून बघूया. इथे सूत्रात ठेवूया 385 भागिले गाडीचा वेग आहे 63 गुणुले 18/5 9 दुने 18, 9 7 63, 7 1 7, 7 5 35, उरले 3, 35 झाले, 7 5 35, 55 आलं, पुढे 10 आहे, 5 1 5, 5 1 5, 5 1 5, इथं 11 आलं, 11 आणि हे 2 उरले, 11 गुणिले 2 बरोबर 22 सेकंद. म्हणजे त्या रेल्वेला तो विजेचा खांब ओलांडण्यासाठी 22 सेकंद लागणार आहेत. पर्याय आपल्याकडे आहे 2 नंबरला. हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने असं सोडू शकतो. एक रेल्वे तिचा 63 किलोमीटर ताशी वेग आहे, म्हणजेच तिचा आपण तासाला जर सेकंदात कन्व्हर्ट केलं तर 3600 सेकंद आहेत आणि 3600 सेकंद त्या अंतर किती किलोमीटर पार करते? 63 किलोमीटर. म्हणजे त्याला आपण मीटरमध्ये कन्व्हर्ट केलं तर 63,000 मीटर. आता आपल्याला सेकंदातला वेळ काढायचा आहे, वेळ विचारलाय, पण अंतर किती आहे आपल्याला दिलेलं? गाडीच्या अंतर एवढं असणार आहे. गाडीच्या अंतरा एवढंच का अंतर काउंट करायचं, तर त्याचं स्पष्टीकरण इथं दिलेलं आहे. खांब ओलांडायचा म्हणजे त्या गाडीला तेवढं अंतर पुढे जावं लागणार. आणि मग या दोन्हीचा तिरकस गुणाकार, या दोन्हीचा तिरकस गुणाकार बरोबर असतो. जर या दोन्हीचा तिरकस गुणाकार बरोबर असेल तर प्रश्नचिन्हाची किंमत काढण्यासाठी या दोन्हीच्या तिरकस गुणाकाराला याने जर भागलं तर प्रश्नचिन्हाची किंमत निघते. आणि मग प्रश्नचिन्ह बरोबर किंवा नंतरचा वेळ बरोबर 3600 गुणिले 385 भागिले 63,000. या दोन शून्याला हे दोन शून्य गेले. आता दोन्हीला आपण 6 न भागू शकतो. 6 6 36, 6 6 36, 6 पंचे 6 1 6, भाग जात नाही, 5चा भाग बसला. त्यानंतर परत आपण 3 न भागूया. 3 दुणे 6, 3 त्रिक 9, 3 5 15, 35चा भाग गेला, इथं 2 राहिले, 35 एके 35, उरले 3, 3 आणि 5, 3च्या 5, 3च्या पुढे परत 5, 35 झाले, 35 एके 35, 11 गुणिले 2 22 सेकंद. दोन्ही पद्धतीनं 22 सेकंद उत्तर येत आहे. आपण दोन्ही पद्धतीने हे उत्तर काढू शकतो. ज्यांना जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. आज आपण अंतर आणि वेग या घटकावरील गाडीची लांबी दिलेली आहे, गाडीचा ताशी वेग दिला आहे आणि गाडीला विजेचा खांब किंवा एखादा माणूस ओलांडण्यासाठी लागणारा वेळ या प्रकारची काही उदाहरणं पाहिलेली आहेत. ती उदाहरणं सोडवण्यासाठी ज्या दोन पद्धती पाहिल्या आहेत, जी पद्धत आपल्याला सोपी वाटेल ती पद्धत आपण वापरून उदाहरणं सोडवू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती सांगा. यानंतर आपण रेल्वेच्या संदर्भानं रेल्वेला आज आपण विजेचा खांब किंवा माणूस बघितला, त्याच रेल्वेला एखादा पूल किंवा एखादा बोगदा ओलांडायचा असेल तर लागणारा वेळ किती असेल या प्रकारची उदाहरणं आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की भेट द्या. धन्यवाद.